नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण अनेक वेळा ही बाब नमूद ही बाब नमूद केलेली आहे की आपण ऑफबीटवर थोडेसे वेगळे असे विषय घेऊन येत असतो ज्याच्याबद्दल फार चर्चा होत नाही. आता एका असा विषय आज मी तुमच्यापुढे मांडणार आहे की एखाद्या ब गावा एखाद्या व्यक्तीने, एखाद्या कुटुंबाने गावाला जेवू घालण्याची परंपरा किती जुनी असावी आणि ते जेवू घालण्याचं कारण काय असावं. आपण बघतो इतर अनेक सण समारंभ असतात किंवा अनेक काही म प्र प्रसंग असे असतात की ज्यावेळेस जेवण घा जेवण देण्यात येतं किंवा भंडारा असतो किंवा सर्वांच्या पंक्ती उठलेल्या असतात, अशा काही का निमित्त असतात. परंतु एक कुटुंब असं आहे की ज्यांनी आपल्या गावाला एका विशिष्ट प्रसंगी जेवू घालण्याची परंपरा गेल्या दीडशे वर्ष जोपासलेली आहे आणि ते कु कुटुंब आहे बाबाराव पठाडे पाटील यांचं. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये लिंगा सायखेडा म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये ही परंपरा पठाडे कुटुंबियांनी जवळपास दीडशे वर्ष झाले ती जोपासलेली आहे. शिवराम पठाडे पाटील यांनी दीडशे वर्षापूर्वी ही प परंपरा सुरू केली होती आणि त्यानंतर गुलाबराव पठाडे यांनी त्याच्यात सातत्य राखलं. त्याच्यानंतर बाबूराव पठाडे यांनी ती परंपरा पुढे चालवली आणि त्यानंतर त्यां त्यांचं वय आज पंच्याऐंशी आहे आणि त्यांची मुले अवधूत, प्रमोद, विनोद यांनी या उपक्रमात सातत्य ठेवलेलं आहे. काय काम काय कारण होतं बरं त्यांचं हे अशी परंपरा सुरू करायचं? तर या कुटुंबाची आमराई आहे आणि या आमराईमध्ये साडेतीनशे लोकवस्तीचं गाव होतं त्या काळी ते, आणि ते मोठे बागायतदार होते. त्या बागेत त्यांनी आंब्यांची जवळपास भरपूर झाडं होती आणि या झाडांपासून जे आंबे प्राप्त होत आहेत त्या एवढ्या सगळ्या आंब्यांचं नेऊन करायचं काय? आणि या दीडशे वर्षापूर्वी त्या झाडांची आंबे काढून बाजारपेठा वगैरे बाजारात जाऊन विकणं अशा गोष्टी त्यावेळेस फार दुर्मिळ असत, नफा कमवणे, पैसा कमवणे. आणि त्यावेळेस त्यांच्या मनात विचार आला की गावातील लोकांना या आंब्याच्या रसाचा पाहुणचार केला तर काय हरकत आहे, सगळ्यांना आंब्याचा रस चाखता येईल, आंब्याच्या गोडीसोबतच स्नेहभाव वाढेल, स्नेहाची गोडी वाढेल, स्नेह वृद्धिंगत हो वृद्धिंगत होईल, आपल्यातील आपलेपणा वाढेल, एक चांगुलपणा वाढेल. म्हणून त्यांनी त्यावेळेस सगळ्यांना आंब्याचा पाहुणचार देण्याची ही प्रथा सुरू केली. आणि त्यावेळेस मग पुरणपोळी, आंब्याचा रस, वांग्याची भाजी, भात, भरडा, कुरडया, पापड असा पाहुणचार त्यांनी द्यायला सुरुवात केली. आणि आज तीच परंपरा त्यांच्या पिढीतील पुढचे वारसदार जे आहेत ते अत्यंत आपल्या वाडवडिलांनी, आजोबांनी दिलेली परंपरा पुढे चालवत आहेत. आज त्यांची चौथी पिढीमध्ये अवधूत आहे, प्रमोद आहे, विनोद आहे, सौभाग्यवती रंजना, सौभाग्यवती शीतल, लहान मुलं सात्विक, आरव, अर्णव, प्रणव, मंदार ही हे समर्थपणे ती धुरा आपल्या खांद्यावर वाहत आहेत. आणि आंब्याच्या मोसमामध्ये म्हणजे जो साधारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत असतो त्या काळात आपल्या बागेत पिकलेल्या आंब्याच्या झाडांपासून मिळणाऱ्या आंब्यांचा रस करून रस करून आपल्या परिसरातील सर्व लोकांना त्याचा आस्वाद घ्यायला आमंत्रित करत आहेत. आणि एक प्रकारे गावातला, त्या वस्तीतला, त्या वाडीतला एकोपा टिकून राहायला मदत होत आहे. तर लिंगा सायखेड्याच्या पठा पठाडीय कुटुंबियांचं यासाठी नक्कीच आपण अभिनंदन करायला हवं. आंब्याच्या रसाच्या आंब्याच्या रसाचा अख्ख्या गावाला पाहुणचार देणारं हे महाराष्ट्रातील कदाचित एकमेव कुटुंब असेल, दुसरं कुठलं असेल तर मला माहिती नाही. तर ह्या कुटुंबियांना आपण नमस्कार करूया, त्यांच्या वाडीवडिलांनी चालू केलेल्या ह्या प्रथा परंपरेला सुद्धा नमस्कार करूया. आणि ज्यांचे ज्यांचे आपल्या शेतामध्ये असे काही चांगले उपक्रम राबवले जात आहेत, गावाला वस्तीला बोलून दोन घास चांगला पाहुणचार दिला जातोय, स्वागत केलं जातंय, एक प्रेमभाव, एक चांगला स्नेहभाव वृद्धिंगत होत आहे, असं काही चांगलं असेल तर ते जरूर आपल्या ऑफबीट या चॅनलवर कळवा. आपण त्याच्यावर व्हिडिओ करायचा नक्की प्रयत्न करूया आणि ह्या कुटुंबियांचे सुद्धा आभार मानूया. त्यांनी ही चांगली परंपरा सुरू केली, आंब्याच्या रसाचा पाहुणचार गावाला दिला. आंब्याच्या मोसमामध्ये ही गोष्ट आता आपल्याला दरवर्षी आठवायला काही हा कारण नाही, हरकत नाही. आणि असेच उपक्रम इतर ठिकाणीही राबवले जावोत. आणि इटिंग मीटिंग, खाण्याच्या माध्यमातून एक चांगली मीटिंग तिथे साकार हो असं आपण म्हणू म्हणूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हा विषय कसा वाटला, आंब्याच्या रसाचा अख्ख्या गावाला पाहुणचार, ते मला जरूर कळवा. तुमच्या मतमतांतर मतमतांतरे असतील, तुमचे अभिप्राय असतील, त्यांची मी वाट पाहतोय, ते अभिप्राय मला जरूर कळवा. आणि या ऑफबीटच्या प्रवासात सहभागी व्हा, अनेक लोकांना सहभागी करून घे करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर त्याला आता रजा द्या आणि तुमचे अभिप्राय मला कळवत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.